रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील हर्णे समुद्रकिनाऱ्यावर डॉल्फिन माशाचं एक पिल्लू मृतावस्थेत आढळलं. समुद्राच्या भरतीसोबतच हे पिल्लू किनाऱ्यावर आलं असावं अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. स्थानिक मच्छीमार आणि पर्यटकांनी डॉल्फिन पिल्लू पाहताच याबाबत वन विभागाला माहिती दिली आहे. समुद्रकिनाऱ्यावर अशा प्रकारचे मृत किंवा जखमी डॉल्फिन आणि इतर समुद्रजीव सापडण्याच्या घटना अधूनमधून घडतच असतात. पण डॉल्फिन ही मत्स्य व्यवसायाशी संबंधित आणि जैवविविधतेसाठी महत्त्वाची प्रजाती असल्यानं या घटनेमुळं पर्यावरण प्रेमींमध्ये चिंता व्यक्त केली जाते.
ऊपर उठाओ क्या?
जिंदा है क्या देख, जिंदा है क्या देख। जिंदा है क्या देख, जिंदा है क्या देख।
पूरा अच्छा है अभी भी।
जिंदा है क्या?
इधर रहता तो इधर रहता।